मालिका विश्वात अनेक कलाकारांना दिवसेंदिवस विविध आव्हानांना सामोरं जावं लागतं. काही कलाकार आपल्या कलेशी प्रामाणिक राहतात, तर काही कलाकार अशा अनुभवांवर थेट भाष्य करून मार्ग मोकळा करण्याचा धाडस दाखवतात. त्यापैकीच एक अभिनेत्री म्हणजे अमृता देशमुख. तिने नुकत्याच दिलेल्या सर्व काही या मुलाखतीत मालिकांमधील वातावरणाबाबत स्पष्ट मत मांडलं. या मुलाखतीत अमृताला विचारण्यात आलं, तू नाटक व मालिकांमध्ये काम केलं आहे, तर नाटक, मालिका आणि सिनेमा यांच्यात नेमका काय फरक आहे? त्यावर अमृता म्हणाली, मला वाटतं की मालिकांमध्ये एका पॉइंटनंतर खूप मेकॅनिकल पद्धतीने काम होतं. म्हणजे प्रत्येकावर वेगवेगळ्या प्रकारचं प्रेशर असतं. दिग्दर्शक, निर्माता यांच्यावर प्रेशर असतं. पण यातून होतं असं की मालिकाचं वातावरण हे आनंद देणारं कमी आणि तणाव निर्माण करणारं जास्त आहे. यावर आणखी एक प्रश्न मुलाखतदाराने विचारला, तणाव निर्माण होतो म्हणजे नेमकं काय होतं? तेव्हा अमृता म्हणाली, दिग्दर्शकाला कमी वेळात जास्तीत जास्त सीन पूर्ण करायचे असतात. ड्रेसवाल्यांना अचानक बदल सांभाळावे लागतात. कलाकारांना शिफ्ट वाढवल्याचं आधी सांगितलं जात नाही. निर्माता चॅनलवर प्रेशर असतं आणि या सगळ्यात कलाकार फक्त एक छोटं प्यादं ठरतात. आपण कलेच्या क्षेत्रात आहोत, इतकं रोबोटिक का होत चाललंय? असा सवाल करत अमृताने थेट कलाकारांची बाजू मांडली. अभिनेत्रीच्या या स्पष्ट भाष्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.